थंडीचे दिवस आटपत येतात आणि रखरखती उन्ह पडू लागतात. दिवसा उन्हानं जीवाची नुसती काहिली होते. जीव पाणी पाणी करतो. गावशिवारात एखाद्या वृक्षाच्या सावलीला आराम करण्याशिवाय गत्यंतर नसतं. मे महिना संपत येतो आणि हवा बदलते. तापमान कमी होत जातं आणि हवेतली आर्द्रता वाढू लागते. वारे वाहू लागतात. कंदांना धुमारे फुटायला लागतात आणि वसंताचा परमोच्च सोहळा चालू होतो. मध्येच एखादा वळीव कोसळून जातो. तापलेल्या मातीतून मृदुगंध दरवळू लागतो. ऊन रणरणत असतं पण मधूनच गारवाही असतो. आणि आता शेतीच्या पुढच्या हंगामाची पूर्वतयारी चालू होते. तेव्हा आजूबाजूच्या जंगलातून आणि झाडामाडातून काजव्यांचा अद्भुत निसर्ग सोहळा दिसू लागतो. हा सोहळा मे महिन्याच्या मध्यापासून ते जून महिन्यापर्यंत पाहायला मिळतो. हे काजवे वर्षभर पालापाचोळा आणि झाडाच्या खोडावर गपचूप बसून असतात. पहिल्या वळीव पावसानंतर काजवे बाहेर येण्यास सुरुवात होते. दिरडा, बेरडा, जांभूळ या झाडांवरच हे जास्त असतात. त्यांचं अस्तित्व ठराविक झाडं, उंच गवत, पाणथळ जागांचे किनारे अशा ठिकाणी असतं. यांचं 15-20 दिवसांचं हे थोडं थोडकं आयुष्य, पण ते आपल्यासाठी जगण्याचा एक नवीन अध्याय देऊन जातं. हळूहळू पावसाचा आणि वाऱ्याचा जोर वाढू लागतो. मग विखुरलेले उरले सुरले अजूनच विखुरले जातात. पूर्वी अगदी अंगणापासून दिसणारे हे काजवे आता गावांच्या सीमा वाढू लागल्याने डोंगरापर्यंत ढकलले गेलेत. तसा काजवा हा एक प्रकारचा निशाचर भुंगा आहे. त्याच्या शरीरात फुफ्फुस नसतं. काजव्याच्या शेपटीत असलेल्या एका अवयवात ल्युसिपिरियल नावाचं रसायन तयार होत असतं. त्यांच्या त्वचेच्या पातळ थरातून ऑक्सिजन आत बाहेर होत असतो. या रसायनाची आणि ऑक्सिजनची विक्रिया झाली की त्यातून प्रकाश बाहेर पडतो. त्यालाच आपण काजव्याचं चमकणं म्हणतो. काजव्यांचा हा प्रकाश उष्ण प्रकाश नसून शीतप्रकाश असतो.
नर काजवा माद्यांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे चमकतो. मे ते जून हा काजव्यांचा मिलनकाळ. योग्य वातावरण तयार झालं की पुढच्या पिढीला जन्म देण्यासाठीचा हा सगळा खटाटोप. या मिलनाच्या हंगामात ज्या नराचा प्रकाश सर्वोत्तम वाटतो त्याची निवड मादी आपला जोडीदार म्हणून करते. असंख्य काजव्यांचा असंख्य झाडांवर हा स्वयंवर सोहळा चालू असतो. यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यांच्या माद्या अळीसारख्या असतात. त्या कमी हालचाल करतात, त्यांना पंख नसतात, त्यांचे डोळेही कमी विकसित झालेले असतात. त्यांचं मिलन झालं की नर काही दिवसातच मरतो. मादी देखील ठराविक झाडांच्या बेचक्यात अंडी घालून मरून जाते. पुढे अंड्यातून अळी, कोश आणि पूर्ण वाढ झालेला काजवा निर्माण होतो. काजव्यांचं मुख्य अन्न गोगलगाई असतं. दिवसभर झाडाझुडपांच्या पालापाचोळ्याच्या आसऱ्याने पडून असणारी काजव्याची अळी रात्री गोगलगाईंच्या मागावर निघते. सावज सापडल्यावर अळी आपल्या विळ्यासारख्या धारदार जबड्याने गोगलगाईला दंश करते. गोगलगाईची हालचाल मंदावली की गोगलगाईवर ताव मारते. कोळी, बेडूक हे काजव्यांचे मोठे शत्रू. शेतीसाठी काजव्याचं विशेष महत्त्व आहे, कारण ते मोठ्या प्रमाणात परागीकरणासाठी मदत करतात. गोगलगाईसारख्या शेतीला उपद्रवी प्राण्यांचा काजव्यामुळे बंदोबस्त होतो. संतुलित पर्यावरणाचं इंडिकेटर म्हणून काजव्याकडे बघितलं जातं. काजव्यांमध्ये खूप प्रजाती आहेत. त्यातील काही जमिनीच्या आत राहतात तर काही अर्धजलचर आहेत. पृथ्वीवर प्रकाशमान असलेले सजीव फक्त काजवेच नाहीत, तर निसर्गात असे अनेक जीव प्रकाशमान असतात. काही गुहेत राहणारे, काही समुद्रात, तर काही अगदी सांडपाण्यातही आढळतात. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी, भुदरगड, चंदनगड, पन्हाळा, बावडा, शाहूवाडी ह्या तालुक्यात काजवे खूप पाहायला मिळतात.
आता काजवा महोत्सवाच्या निमित्ताने मात्र अनेक जण जंगलांमध्ये काजवे पाहण्यासाठी जमतात, पण तिथे मद्यपान, डीजे, धिंगाणा, आरडाओरडा हे प्रकार राजरोसपणे जंगलात सुरू असतात. आपण असं काहीही न करता या दुसऱ्या जीवांचा आदर करून शांतपणे अंगणापासून डोंगरापर्यंतच्या निसर्गातले हे अद्भुत सोहळे अनुभवणं गरजेचं आहे. जैवविविधतेत प्रत्येक कीटकाचं स्थान महत्त्वाचं आहे. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ अवश्य शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.